भोपालमध्ये भोपाल स्टेशन आलेलं आहे आता इथं.
भैया ब्रेड आमलेट है, आमलेट है, आमलेट है भैया.
भोपालमध्ये बघा आता ट्रेन ही
भाई अंडा राइस बोलो, खाना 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 है.
5-6 तासाने एकदाच थांबते या गाडी. हा का जोडी सुद्धा आहे, हा का लहान बाळाची जोडी सुद्धा आहे. मस्तपैकी हा का बाळा सुद्धा आहे. है का? चालली बघा गाडी आता मस्तपैकी. बसलोय बघा सगळे आम्ही. हा बघा आता तुम्हाला दाखवू का स्टेशन दिसतंय का भोपाल स्टेशनचं? हो का नाव दिसतंय का? गेलं बघा भोपाल. हा आणि आहे ना आता हे भोपाल स्टेशनचं गेलं. आता आता भेटू आपण रात्री भुसावळ. जर उठली तर. हा नाही उठली तर मग काय नाही. मी तर काही दिसतच नसेल, नाही दिसत ना? नाही दिसत, मी दिसतच नाही, जाऊ द्या. तर चला आता भेटू आपण पुढे. हा चला बघा आता आपण आलोय इटारसी. इटारसी स्टेशन आहे भोपालच्या नंतर हे इटारसी स्टेशन आहे. पण स्टेशनला नाही थांबली बरं का, गाडी मध्येच थांबलेली आहे, मध्येच थांबली गाडी. आपण स्टेशनवरच थांबली पण प्लॅटफॉर्मवर नाही आहे, मध्येच थांबलेली आहे. ह्या का अशी मध्ये स्टेशन लांब आहे. इटारसी स्टेशन आहे. दिसतंय का तुम्हाला इटारसी स्टेशन? नसन दिसत ना आता, रात्रीमुळे नाही दिसणार. बघा. आत्ता वाजल्यात 7 वाजून 5 मिनटं झाल्यात. चला अजून पुढं दाखवते. मी तर काही दिसतच नसेल, अंधारामुळं दिसणारच नाही मी, लय अंधार आहे ना त्याच्यामुळं. तर आता आलेलो आहे आपण इटारसी स्टेशनला. नाही दिसत ना, नाही दिसत. बसली एकटीच आता, पोरं नाही काय नाही.
तर चला, अचानक मध्येच जायचं ठरलं माझं, त्याच्यामुळं अचानकच चाललेलं आहे. आणि हे गोष्ट अजून सांगते तुम्हाला, इकडं थंडी नाही आहे बरं का, अजिबात थंडी नाही आहे. हां, तिकडं हरियाणामध्येच थंडी होती, इकडं नाही थंडी. चालू झाली बघा गाडी. दिसतंय का इटारसी स्टेशनचं नाव? चला, मोठं स्टेशन आहे. चला, हे बघ आता शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग घ्या. आता आलोय आपण अहमदनगरमध्ये. हे बघा, अहमदनगर आहे हे. दाखवू का? हा का दिसेल बघा तुम्हाला. हे बघा अहमदनगर. तर आता नगरला आलेलो आहे आपण. आता नगरमधनं गाडी काय थांबली नाही नगरला. चाललोय आता आपण पुढं. हे काय अहमदनगर लिहिलेलं दिसतंय का? तर हे अहमदनगरचं स्टेशन आहे. तिथं पण गाडी थांबली आहे. हे आहे, हे बघा बोर्ड वाचा, हा अहमदनगर. तर चला आता अहमदनगर आपण पार केलेलं आहे. आता चाललोय आपण पुण्या साईडला. बघा अहमदनगरवरनं पण मला मेसेज असतात बरं का, कमेंट, की आम्ही नगरचे आहे म्हणून. तर हे का मी नगरमधनं आता चाललेली आहे. मस्त नगर आहे, छान नगर आहे, अगदी एकच नंबर. तर चला आता पुढं दाखवते अजून. हा आता आहे ना वाजल्यात, झाला असेल 6, 6:30, 6, 6:45चा टाईम. तर मस्त रात्र गेली बघा, आता उजाडले. आता 1-2 तासाने अजून 11, 11:30 वाजता पुण्यात हजर. हां चला भेटू पुढं मग. हा काय पुण्यामध्ये हे नगरमध्ये पण चांगलंच हे झालेलं आहे बरं का, मस्त छान घर झालेत, मस्त बंगले बनले, फ्लॅट फ्लॅट वगैरे छान बनवलेत. तर चला आता पुढं. हाय.
चला आता नगरमध्ये आपण हा आता चाललोय पुण्याला. 1-2 तासाने अजून पुण्यात असणार आहे 11 वाजता. तर पुण्यात ह्या नगरचे पण मेसेज असतात मला, लय असतात मेसेज. तर त्या ताईंना दादांना म्हणणार आहे मस्त आहे, छान आहे नगर, अहमदनगर मस्त वाटलं. तर चला आता अहमदनगर मधनंच निघलोय आपण, चाललोय आता पुण्याला. हा हा. आणि एक गोष्ट अजून सांगायची, इकडे थंडी नाहीये, थंडी अजिबात नाही. हा तिकडे तुम्ही बघितलं ना, हे सगळं असं बांधून आलती मी, सगळं असं बांधलं होतं का नाही असं असं करून. हा आता काही बांधायची गरज नाही, मस्त वातावरण आहे इकडं, अजिबात म्हणजे ना अजिबात थंडी नाहीये. हा तर चला सगळ्यांना शुभ सकाळ, राम राम जी. भेटू आपण पुढं आता. हा चला चला आता आलो मस्तपैकी पुन्हा आलो आता पुण्याला. या का पुणा स्टेशन है ना. हाय राम राम जी. चला आली बघा. हा हरियाणावरनं पुण्याला माहेराला आलेली आहे मी. हा तर चला आता दाखवते तुम्हाला थोडंसं इथलं. आंघोळ केली आल्यावर. तर चला हे तर घर आहे बघा, हे तर आलेलो आहे आपण माहेरात. हे बघा आहे का, हे तर आले बघा, हे आहे माहेर. हा माझ्या मावशीचं घर आहे हे. आई तर वारलेली आहे माझी, आई नाही आहे मला. तर हे माझ्या मावशीचं घर आहे. तर ह्या का इथंच आलेली आहे मी आणि इथंच राहणार आहे मी आता माझ्या मावशीकडं, कारण माझ्या मावशीला मुलं नाही आहेत, तिच्यासाठी मीच सगळी आहे तिची. हां अजून पण आहेत, अजून पण दाखवाल मी तुम्हाला माझे सगळे चुलते चुलते त्यांचे पोरं पारं सगळे दाखवते, दाखवाल. मग सुरुवात इथूनच आहे, कारण माझं हेच माहेर आहे म्हणायचं. माझ्या मावशीला कोणी नाही आहे, त्यांना फक्त मी आहे, त्याच्यामुळं. तर चला हे आहे आपलं छोटंसं घर. एक तर इकडे हे रूम आहे, एकटीच असते ना ती. एक तर हे रूम आहे बघा, दाखवू का? हा काय तर TV पण आहे का. आणि हा रूम आहे. आंघोळ केली आत्ताच मी छानपैकी, आता जेवायचंय. तर मग म्हणलं चला तुमच्या संग जरा व्हिडिओ करू आणि मग जेवण करणार. तर हे ते एक रूम बघितला आणि हे बाहेरचा रोड आहे, रोड टच घर आहे आपलं. हे बघा हे का हे दिसतंय बघा, दुकान पण जवळच आहे. अशी घर आहे तिथली. असं आहे. हां, तर ते एक घर झालं. हे हॉल आहे, हे हॉल आहे बघा. इकडे टॉयलेट बाथरूम आहे, ह्या साईडला टॉयलेट बाथरूम आहे. आणि हे आपला किचन रूम, हे किचन रूम. तर या सगळ्यांनी जेवायला. हे का जेवण वाढले. आणि अजून तुम्हाला दाखवते माझी मावशी.
काय ग?
नीट घे.
अरे त्यांना कसं काय कळतंय?
तर ह्या का हे किचन रूम. आणि ही आहे बघा माझी मावशी. नमस्ते कर, हात कर असा, नमस्ते. हां, ह्या का ही माझी मावशी आहे बघा. आहे ना माझ्यासारखीच, मी म्हणलं ना माझ्यासारखीच दिसायला आहे. ह्या का माझ्यासारखीच आहे बघा. तर आता हिला मी घेऊन येणार तिकडं हरियाणामध्ये, आपल्या तिकडं. हां, तर त्याच्यामुळं मी आता म्हणलं व्हिडिओची इथूनच सुरुवात करावं. आणि जेवायला सुद्धा बनवलंय, एवढं वय झालंय बघा, आहे का, तरी स्वयंपाक बनवला, जेवायला बनवलं आणि मस्तपैकी आता आम्ही जेवण करतोय. तर चला आता तुम्हाला पुढं अजून दाखवते जेवण काय आहे ते.
तसल्यात का
चला या जेवायला मस्तपैकी. जेवायला बघा काय काय सांगते तुम्हाला मी. हे बघा, एक तर आहे शिगड्याची भाजी, मस्त ज्वारीची भाकरी, ज्वारीची भाकरी आणि आणि तिकडं शेव.
लोणचं.
आणि इथं हा दाखवते, हे बघा लोणचं, लोणचं हिरव्या मिरचीचं.